शांता गेली, शालू गेली, आता कुणाचं नाव? आता ग माझी मा पोरांनो, जवा भक्ती सतू माझ्याकडे. अय बाया, अय पानेवाडीच्या बाया, तुमचीच आहेत ना? काय रत्न दिले बाई गावाला. श्रीमंत योगीच्या कुळात जन्माला आला, जरा माणसासारखं राहा. इथल्या दोन गुंड्या उघड्या, हिकून इकून रान हाणलेलं, ती कोंबडा वरचा लाल केलेला. अरे बापानं पोरगा झाला म्हणून त्या गावात पेढे वाटले, त्याला काय माहिती मोठ्यापणी कोंबडा निघल कुको कुको ती बोंबलत तसाच दादा. चॉईस जरा बदला. आमच्या पुरींना धोत्रावाले, माळकरी, गायनाचार्य, पकवाजे असले आवडत नाही. तिला टाईट जीन्सवाला लागतो, ज्याची हवा सुद्धा आत बाहेर जात नाही. मग ती हवा जायला फाडतं ना जात, थोडी इथं फाडतं, थोडं थोडं मागणं बी फाड, सर्क्युलेशन नीट होईल, दुसरं काय नाही महाराज, हवा खेळती राहील. काय स्टाईल लय अवघडे महाराज. नवल वाटतं मला माता माऊल्यांचं. पहिल्या काय बाया होत्या दादा, जात्या रव्या असायचा, तोंडात गाणं असायचं, विठुरायाचं नाम असायचं. आमच्या बाया अहो तरण्या तर सोडा, म्हाताऱ्या डांगऱ्या डांगऱ्या त्या सुद्धा भिंगा भिंगाच्या चष्म्यात न बघत्यात. तिच्या त्याची रंगला, अगं म्हातारा तिकडं गुंगला, त्याच्याकडे लक्ष नाही तुझं. राम राम कच्या वयात राणा राणा करती आणि पुन्हा म्हणती लेकरे बिघडली.
देवानं बुद्धी दिली ना आपल्याला विचार करायला. अहो वारकरी सुद्धा कीर्तन सुटलं, हेची दान देगा देवा तुझा नाही सरण व्हावा, कुणाचा हिजा काय जीव आहे तिच्यावर. आणि तुमच्याकडे हे जास्त जमत नाही, तुमच्याकडे हे जास्त चलतो. हे हे न इजवायचं ना, त्याच्यात दाढी लाग लागली, बिडी इजली, ती म्हणला जा दाढी तर इजवावी. ती दाढीला हात मारित होता, ती तिकडून वरडत होता, थांब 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 थांब, इजू नको इजू नको, थांब थांब, तुझी दाढी पेट होती पण माझी बिडी लागू होती बरं का. तुझी दाढी पिटली तरी हरकत, माझ्या बिडीला आग लागली. अशी माणसं आहेत. इतका नाद असावा हे. मग खायचं ते खाराव. हे बघा, जसे कर्म कराल तसं फळ. तुम्ही व्यसनाच्या अधीन गेलात त्याचा त्रास तुम्हालाच होणार आहे, कारण केलं त्यालाच भेटतं. कायम लक्ष चालू आहेत. थंडीचे दिवस होते आणि एकाकडे एकाकडेच बिडी होती आणि काडी बी एकच होती, बिडी बी एकच आणि काडी बी. थंडीच्या दिवसात पेटत नाही ना लवकर काड्या, त्यामुळे सगळ्या संपल्या होत्या. कशी बशी एक काडी पिटली, त्या एका काडीनं ह्याची बिडी पिटली. ती म्हणला, ह्यो तू अर्धी पी अर्धी मला राहू दी. त्यावर मी मोटर चालू करून न इजवायचं ना, त्याच्यात दाढीला आग लागली.
बिडी इजली, ती म्हणला जा दाढी तर इजवावी. ती दाढीला हात मारित होता, ती तिकडून वरडत होता, थांब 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 थांब, इजू नको इजू नको, थांब थांब, तुझी दाढी पेट होती पण माझी बिडी लागू होती बरं का. तुझी दाढी पिटली तरी हरकत, माझ्या बिडीला आग लागली. अशी माणसं आहेत. इतका नाद असावा हे. मग खायचं ते खाराव. हे बघा, जसे कर्म कराल तसं फळ. तुम्ही व्यसनाच्या अधीन गेलात त्याचा त्रास तुम्हालाच होणार आहे, कारण केलं त्यालाच भेटतं कायम.